नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे पुरुष माझ्याकडे येतात त्याचप्रमाणे स्त्रिया माझ्याकडं कमी प्रमाणात येतात. माणूस म्हटलं की स्त्री आणि पुरुष दोघांनाही काम जीवनाबद्दल काही काही समस्या असू शकतात. पण आपल्या इथं कसं आहे, पुरुष आपल्या अंगावर घेऊन फक्त पुरुषच माझ्याकडे येतात आणि स्त्रिया येत नाहीत. पण केव्हा केव्हा स्त्रियांमध्ये पण कामजीवनाचे लैंगिक आजार असू शकतात आणि त्याच्याबद्दलच आज आपण हा व्हिडिओ म्हणून तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist. गेल्या 40 वर्षापासून मी स्त्री पुरुषांना मार्गदर्शन करीत आलेलो आहे, त्यांचे समज गैरसमज दूर करीत आलेलो आहे. जसं की पुरुषामध्ये लैंगिक शिथिलता असते, तसंच स्त्रियांमध्ये सुद्धा त्यांना <clears throat> काम इच्छेचा अभाव असू शकतो किंवा त्यांचा योनिमार्ग कोरडा असू शकतो किंवा योनिमार्गामधून दुर्गंध व्हाईट डिस्चार्ज होऊ शकतो किंवा त्यांच्या ब्रेस्टचे काही प्रॉब्लेम असतात किंवा ब्रेस्टमध्ये गाठी होऊ शकतात, त्याच्यानंतर मग ते त्यांना CA breast होऊ शकतं. असे बरेच प्रकार असतात की स्त्रियांमध्ये सुद्धा लैंगिक आजार असू शकतात. म्हणून जर प्रॉपर जर तुम्ही दोघांनी चर्चा केली आणि तुम्हाला पण जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या स्त्रीमध्ये पण काही प्रॉब्लेम आहेत, तर डेफिनेटली तुम्ही त्यांना माझ्याकडं किंवा स्त्रीरोगतज्ञ डॉक्टरांना दाखवून त्यांचा पण उपचार करून घेऊ शकता. नाहीतर काय होईल की तुम्ही किती फिट असला पण तुमच्या मिसेसची इच्छा नसेल तर डेफिनेटली काम केल्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली कुठे कुठेतरी उणीव जाणवेल आणि त्याच्यामुळे तुमची कामकेडा परिपूर्ण होऊ शकत नाही. जर स्त्रियांचे जर आजार काही असतील तर डेफिनेटली त्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करावे आणि मला विचारावे, मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी समर्थ आहे.